सध्या स्टार प्रवाहावर सुरू असलेल्या muramba या मालिकेला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळत आहे. या मालिकेतील सर्व पात्रांना प्रेक्षकांची खास पसंती मिळते आणि आज आपण या मालिकेतील रमा म्हणजेच अभिनेत्री शिवानी मुंढेकर हिचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. शिवानीचं संपूर्ण नाव शिवानी मुंढेकर असून तिचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी साताऱ्यातील कराड येथे झाला. सध्या तिचे वय सव्वीस वर्षे आहे. ती मराठी टेलिव्हिजनवरील आघाडीची अभिनेत्री आणि मॉडेल आहे. शिवानीने आपले शालेय शिक्षण कराडमधून पूर्ण केले आणि महाविद्यालयीन शिक्षणासाठी तिने पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठात प्रवेश घेतला आणि इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. शिवानीला लहानपणापासूनच अभिनय आणि नृत्याची आवड होती. तसंच तिला फोटोग्राफीतही रुची होती. कॉलेजमध्ये असताना तिने अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देखील भाग घेतला होता. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात असतानाच तिने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. मात्र तिच्या या निर्णयाला तिच्या घरच्यांचा काही काळापर्यंत विरोध होता. परंतु शिवानीने आपल्या घरच्यांचा विश्वास संपादन करून अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी संघर्ष सुरू केला. शिवानीला पहिली संधी मिळाली ती स्टार प्रवाहाच्या muramba या मालिकेत, जिथे तिला रमा ही मुख्य भूमिका मिळाली. आज शिवानी स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेत रमा ही मुख्य भूमिका साकारत असून तिच्या अभिनयामुळे चाहत्यांनी तिला खूपच पसंती दिली आहे आणि आता ती मराठी टेलिव्हिजनवरील आघाडीची अभिनेत्री बनली आहे. तर मंडळी, हा होता आपल्या लाडक्या रमा म्हणजेच अभिनेत्री शिवानी मुंढेकरचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. तुम्हाला muramba ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.